या Nilesh Rane साहेबांसाठी आम्ही पण काम केलं. ते काय चुकीचं केलं का काम? आम्ही पक्षाने आदेश दिले म्हणून काम केलं. साहेब, मी मी काय राजकारणावर जगणारा किंवा टक्केवारीवर जगणारा किंवा ह्यांच्या शासकीय ठेकेदार मी नव्हे. मी माझ्या आयुष्यात एकोणीसशे नव्वद सालापासून आजपर्यंत एक तरी ठेका घेतला किंवा ह्यांच्या कमिशन मध्ये आहे तर कोणी ते सिद्ध करून दाखवावं.
ड्रामा का करताय? तुमच्या व्यवसायातले पैसे आहेत हे तुम्हाला आता निवडणूक आयोगाला सांगायचं आहे, मला नाही. एफ आय आर ला उत्तर द्यायचं आहे तुम्हाला कोर्टात. नको ते ड्रामे करू नका.
माझ्या प्रांगणातून शूटिंग करत वरती आले, बेल वाजवली आणि विचारलं, vijay kenawadekar आहेत का? वहिनीनी सांगितलं नाही आहेत. नाही आहेत म्हटल्यावर ते आतमध्ये आले. इकडे तिकडे बघून माझ्या ह्याच्यामध्ये माझ्या निवासस्थानामध्ये त्यांनी अनधिकृतपणे प्रवेश केला आणि त्याचबरोबर माझ्या बेडरूममध्ये पण गेले. आणि ह्या झाल्यानंतर मला फोन आल्यानंतर मी त्या ठिकाणी आलो. साहेबांना विचारलं, साहेब काय झालं? तर साहेबांनी मला बेडरूममध्ये नेऊन दाखवलं, हे बघा, हे असं हे हे तुम्हाला शोभत नाही, तुम्ही जा, हे आहे. म्हटलं साहेब, हे माझ्या के के बिल्डरच्या बिझनेसमधले पैसे आहेत, तुमचा गैरसमज असेल तर नाही, त्याचा तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. त्या ह्याला पूर्णपणे उत्तर द्यायला मी बांधील आहे. आणि ही ज्याप्रमाणे माझ्या खाली असता माझ्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये येऊन गर्दी करायची, माझ्या चारी बाजूला येऊन सगळी पूर्णपणे ह्यांनी आपले कार्यकर्ते लावायचे वेगळ्या पद्धतीने बघणारे, आणि खाली खाली ज्याप्रमाणे राहून धिंगाणा घालायचा, माझ्या प्रिमायसेसमध्ये ज्या पहिल्या मजल्यावर येणाऱ्या पायरीमध्ये आहे त्या प्रिमायसेसमध्ये येऊन दहशतीचं वातावरण करायचं, कोण ओळखीचा नाही त्यांना घेऊन कॅमेरे घेऊन माझ्या घरामध्ये फिरायचं, किती योग्य आहे हो? किती योग्य आहे ते मला सांगावं. लोकप्रतिनिधी आहात तुम्ही आणि ह्या Nilesh Rane साहेबांसाठी आम्ही पण काम केलं. ते काय चुकीचं केलं का काम? आम्ही पक्षाने आदेश दिले म्हणून काम केलं. आज मी सांगतो, रवींद्र चव्हाण साहेबांनी मला वडिलांसारखं मला हे दिलं, कारण रवींद्र चव्हाण हे माझ्या परिवारातले आहेत. मला माझ्या पाठीवर मला उभं करण्याचं धारिष्ट रवींद्र चव्हाणांनी दाखवलं. नारायण राणे साहेबांनी माझ्यावर मुलासारखं प्रेम केलं. आयुष्यात कधी मला vijay kenawadekar म्हटले ना, अरे विजय ये बस म्हणून चांगला गर्दीतून ओळखून काढून आणून बसवलं मला. आशिष शेलारांसारखी माणसं आहेत, महाराष्ट्र भाजपचे कितीतरी मंत्री आहेत, त्याचबरोबर सर्व पक्षीय वैभव नाईक असून दे, दुसरे मंत्री असून दे, विनायक राऊत असून दे, माझ्या घरी येऊन चहा पाणी करून जात होते. कधी माझं मला असा स्टॅम्प लागलेला नव्हता. पण ह्या अशा गोष्टी करून माझं खच्चीकरण करायचं.
माझ्याबद्दल अपप्रचार करायचा, मी रवींद्र चव्हाण साहेबांचे माझे संबंध आहेत म्हणून मला टार्गेट करावं, कुठल्या थराचं राजकारण करायचं? किती परिवाराला त्रास द्यायचं? माझी आई वयोवृद्ध, पंच्याऐंशी वय आहे तिचं, पाय चालता येत नाही, रात्री पडण्यापर्यंत पाळी आली. माझी दोन्ही ह्या माझी बायको वहिनी माझी भीती खाली आहे. हे सगळेजण आतमध्ये घुसल्यानंतर माझा पुतण्या सैरभैर होऊन कुठे रस्त्यावर फिरत होता, अर्धा तास मिळत नव्हता. हीच हीच आम्ही केलेली समाजसेवेचं हेच आम्हाला उदाहरण मिळालं का? माझा प्रश्न आहे.
ड्रामा का करताय? तुमच्या व्यवसायातले पैसे आहेत हे तुम्हाला आता निवडणूक आयोगाला सांगायचं आहे, मला नाही. एफ I आरला उत्तर द्यायचं आहे तुम्हाला कोर्टात. नको ते ड्रामे करू नका. ते पैसे काय आहेत, कुठून आहेत हे त्यांनाही माहिती आहे. नाहीतर काल त्यांनी आदळआपट करायला पाहिजे होती, पुरावा सादर कालच करायला पाहिजे होता. काल पण तुम्ही सगळे होतातच ना, मग काल तुमच्या समोर नाही म्हटले का नाही हो? कुठल्या तुम्ही व्यक्ती उभा करा की अमुक अमुक व्यक्तीने मला हे पैसे दिलेले आहेत, मी स्वतः येऊन त्यांना जे काय आहे मी माघार घेतो. त्यांनी सांगावं ना कोणी तुम्हाला हे पैसे दिले. अच्छा, आमचा तर आरोप फक्त त्या एका बॅगेपुरता नव्हता. हे जे काय लपवालपवी चालली आहे ती मोठी आहे आणि त्यांचं रॅकेट आहे, मला माहिती आहे ना. ते काय म्हणतायत ना त्याला अजिबात महत्व नाही. ते खोटारडेच आहेत, खोटं बोलतायत. आणि तुम्ही भाजप सोडावं हे कोणाला वाटतं? कोण बोलवतंय तुम्हाला? अशी लोक नकोच दुसऱ्या पक्षांमध्ये. तुम्ही आहे तिकडेच राहा. मला काय, आम्ही काय प्रवेशासाठी त्यांच्यावर काय दबाव टाकायला? एवढे काय ते राष्ट्रीय नेते आहेत? पाच मतं नाहीत त्यांच्याकडे. विषय किती मतांचा आहे तो नाहीये. बोलवलंय कोणी तुम्हाला? आम्ही काय तुम्हाला प्रपोजल दिलाय का असं कुठलं? आमच्या कुठल्या सहकार्यांनी पण नाही. पण ते जे काय म्हणतायत हा व्यवसायातला पैसा होता तो त्यांना प्रूव्ह करायला लागेल निवडणूक आयोगाकडे, माझ्याकडे नाही. मला सांगून काही उपयोग नाही.
रवींद्र चव्हाण यांनी जळगावमध्ये एक वक्तव्य केलं. ते असं म्हणाले की अं, दोन डिसेंबरपर्यंत मला ही युती टिकवायची आहे, त्यामुळे ह्या विषयावर मी जास्त बोलणार नाही.
तो त्यांचा विषय आहे, त्यांना कधीपर्यंत टिकवायचे. मी त्यांच्या वक्तव्यावर कसं बोलणार? मला तो माझा काही विषय नाही आणि तो ते काय माझ्या ह्या विषयावर बोललेले नाहीत.